निवडणुकांची रणधुमाळी आता सज्ज आहे. रिंगणामध्ये अनेक उमेदवार उतरलेले आहेत आणि आज असेच दोन एक कर्तृत्ववान उमेदवार आपल्यासोबत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे हे दोन उमेदवार आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांच्याकडून त्यांचा एक परिचय जाणून घेऊया. आप सर्वप्रथम आपलं बदलापूर न्यूज मध्ये खूप स्वागत आहे. कसं वाटतं तुम्हाला इथे येऊन?
अ, खरं तर खूप अ, चांगलं वाटतं आणि एक प्लस पॉईंट आपली अशी आहे की कुठे ना कुठेतरी आज महिला वर्गाने पुढे येणं गरजेचं होतं. तुम्ही महिलांना आपल्या चॅनलमार्फत पुढं प्रमोट करायची ही मोठी गोष्ट आहे, त्यासाठी तुमचं मनपूर्वक आभार.
कसं वाटतं मॅम तुम्हाला इथे येऊन?
छान वाटतंय, तुम्ही आम्हाला इथे बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली.
तर सर्वप्रथम आमच्या व्ह्युअर्सना आणि तुमच्या मतदारांना तुमचा एक परिचय द्या.
अ, नमस्कार, मी वैभव सदाफुले. मी प्रभाग क्रमांक आठ ब म्हणजेच गणेशनगरमधला येणारा परिसर जो आहे, म्हणजे इथं Manav park, Manav garden, metro residency, Bhagirathi residency, Mohan valley व गणेशनगरचा परिसर, या परिसरातून ओपन जनरल कॅटेगरीमधून निवडणूक लढतोय. आणि माझी पक्षाची निशाणी ती म्हणजे मशाल. जसं आपल्याला माहिती आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी खरी शिवसेना, ज्याला आपण प्रमाणे बोलू शकतो की कुठे ना कुठेतरी मराठी अस्मिता जपणारा एक राजकीय पक्ष आहे, ज्या राजकीय पक्षाने मराठी आपल्या भाषेला, मराठी माणसांना एक अस्मिता दिली, ज्यांनी या महाराष्ट्राला एक ओळख दिली राष्ट्रीय स्तरावरती, त्या पक्षाचे आज आम्ही दोन उमेदवार आपल्या सर्वांसमोर इथे उपस्थित आहोत. आणि राहिला प्रश्न निवडणुकीत आम्ही काय येतोय, तर आपल्या सगळ्यांना आज दिसत असेलच की कशा प्रकारे केंद्रात एकत्रित लढलेली सत्ता, म्हणजे सत्ता एकत्रित भोगणारे राजकीय पक्ष केंद्रात, राज्यात एकत्रित सत्ता भोगणारे राजकीय पक्ष, त्यांना असं काय झालं की त्यांना आज बदलापूर नगरपालिका वेगवेगळी लढावी लागते. एक कुठेतरी राजकीय खेळी असते, कारण की कसं होतं, स्थानिक पातळीला झालं ना तर ह्यांना ह्यांचे एक एक प्रकारचे प्रत्येकाचे टेंडर्स असतात, तर एकमेकांचे टेंडर्स ह्यांना कोलॅप्स होऊ नयेत म्हणून हे लोकांनी आता ही नवीन पद्धत चालू केली आहे. राष्ट्रीय लेवलला आपण एकत्र करू, राज्य लेवल एकत्र करू, परंतु शहर लेवलला आपण विभाजित करू. आणि फोर्टी नाईन ते फोर्टी नाईन यांचं एक विजन चाललंय की आपण लोकांसमोर दाखवू आपली भांडणं आणि फक्त आपले उमेदवार कसे जिंकून येतील यांचा हा षडयंत्र आहे. त्या कारणास्तव सर्वसामान्यांसाठी एक पर्याय म्हणून आम्ही उभे आहोत.
नमस्कार, मी कविता अभिजित सकट. मी वॉर्ड क्रमांक आठ अ उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटातून मशाल चिन्ह यातनं उभा राहिलेली आहे. मी साधारण घरातली महिला आहे. मला महिलांसाठी काहीतरी करा करता यावं यासाठी मी या पक्षामधनं उभी राहिलेली आहे. आणि मागच्या वर्षीचं आपलं प्रकरण बघता महिलांचा जो हे झालेला आदर्श शाळेचा, तर बदलापूरमध्ये महिला सुरक्षित सुरक्षित नाही आहे, यामुळे मी उभं राहण्याचं पाऊल घेतलं.
सर, आपण या पक्षाशी कधी जोडले?
या पक्षाशी जोडण्यामागचं खरं तर मुख्य कारण असंच होतं की आज जर आपण बदलापूरमध्ये पाहाल तर आता माझं बालपण जे आहे ते मुंबई शहरात गेलं.
तर मुंबई शहरामधला मराठी माणूस कशा प्रकारे मुंबई शहरातून बाहेर फेकला गेला आणि कशा प्रकारे इतर राज्यातून आलेल्या लोकांनी मुंबईमध्ये आज त्यांचं आधिपत्य जमवलं. आणि आज आपण पाहत असाल की प्रसारमाध्यमांमार्फत की कशा प्रकारे मराठी माणसांना मारण्यापर्यंतची धमक काही लोक म्हणजे जे लोक ओपनली बोलायला लागलेत. आता आम्ही कोणालाही शत्रू समजत नाही. आमच्यासाठी कसं असतं, तुम्ही आमच्या राज्यात राहा, तुम्ही आमचे पाहुण्या, तुम्ही पाहुण्यांसारखे राहा. आज मुंबईची जी अवस्था झाली ती अवस्था आपल्या बदलापूर शहराची होऊ नये. आज आपण बदलापूरमध्ये पाहत असाल कशा प्रकारे इकडचे आपले आमदार साहेब म्हणतायत की तुम्हाला आम्ही कोंडेश्वर येथे उत्तर भारतीय भवन बांधून देऊ. काय गरज आहे? या गोष्टींची गरज नसताना सुद्धा म्हणजे कुठे ना कुठे फक्त मतांसाठी काही लोकांना जे डोक्यात चढवलं जात आहे त्या गोष्टीचा आम्हाला पूर्णतः विरोध आहे. तुम्हाला जे काय करते आधी तुम्ही मराठी माणसांना पूर्ण मराठी लोकांवर फक्त कार्यकर्ता ठेवायचं आहे आणि इतरांना डोक्यावर करून नाचायचं आहे. आज कुठे कुठे मला एक गोष्ट जाणवली, मराठी अस्मितेसाठी आपल्याला एकत्र येणं आहे. जर जे ठाकरे बंधू आपण पाहिलं असेल की जे ठाकरे बंधू आतापर्यंत वेगवेगळे होते, परंतु मराठीचा जेव्हा विषय आला, जेव्हा आपला अस्मिता विषय अस्मितेचा विषय आला, जेव्हा आपला राज्याचा विषय आला, तेव्हा दोघे भाऊ एकत्र आले. त्या कारणास्तव आज मराठी माणसांनी सुद्धा हा विचार केला पाहिजे की जर आपले राजकीय पुढारी एकत्र येतात आपल्या भाषेसाठी, आपल्या भविष्यासाठी, तर आपल्याला सुद्धा एकत्र येणे आणि त्या कारणास्तव आपण या पक्षाचा जाण्याचा विचार केला.
तर ह्या प्रभागात आधी कुठली विकासाची कामं झाली आहेत का, किंवा ती कशी झाली, ती कुणाच्या तर्फे झाली आणि त्यापेक्षा तुमचं काम कसं वेगळं असेल?
खरं तर हा प्रभाग या प्रभागामार्फत निवडणूक लढवण्याचं मागचं माझं खूप मोठं कारण आहे खरं तर, कारण की मी राहतो मोहन तुलसीविहारमध्ये. आता गेल्या दहा पंधरा वर्षापासून माझे असंख्य मित्र मानव पार्कमध्ये राहतात, माझे असंख्य मित्र मानव गार्डनमध्ये राहतात, माझे असंख्य मित्र त्या परिसरात गणेशनगर परिसरात राहतात. परंतु मी एक गोष्ट जाणवली मला खूप बारकाईने गोष्टीचं मी लक्ष दिलं त्या गोष्टींकडे. आज मोहन तुलसीविहारमध्ये जी अवस्था आहे, म्हणजे मोहन तुलसीविहारला ज्या प्रकारे हायटेक ठेवलं गेलंय ती अवस्था माझ्या मानव पार्कची का नाही ठेवली गेली, ती अवस्था मानव गार्डनची का नाही ठेवली गेली? म्हणजे असं या आपल्या बदलापूर शहरामध्ये जे पॉलिटिकल पॉवर्स आहेत हे लोक सुद्धा जातीप्रमाणे कामं करतात का, असं कुठे कुठे माझा प्रश्न प्रत्येकाला आहे. कारण की मानव पार्क झालं, मानव गार्डन झालं, मेट्रो रेसिडेन्सी झालं, या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात एस सी समाज राहतो. तर त्या समाजाला कुठे ना कुठे जे मूलभूत आपल्या गरजा त्याच्यापासून वंचित ठेवण्याचं मुख्य कारण यांनी एक राजकीय पुढाऱ्यांनी रचलेलं आहे. आणि जे जर ह्या वॉर्डमध्ये जर पाणी नियमितपणे पाणी पुरवठा असेल तर बाजूच्या प्रभागामध्ये पाणी पुरवठा नियमितपणे का नाही येत हा मोठा प्रश्न आहे. आज मोहन व्हॅलीमधल्या लोकांनी आंदोलन केलं होतं की जर आम्हाला पाणी पुरवठा नियमितपणे झाला नाही तर आम्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकू. त्यांना मी कळकळीची विनंती केली, तुम्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकाल ह्याने तुमचं नुकसान आहे, त्यांचं नुकसान नाही, त्यांना तेच पाहिजे. तुमचे तुम्ही जर बाजूला होणार नुकसान तुम त्यांचं नुकसान तुमचं होणार. तुम्ही त्यापेक्षा त्यांना हे म्हणा की यावेळी जर आम्हाला पाणी पुरवठा नियमितपणे येत नसेल त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला की आम्ही नवीन चेहऱ्यांना संधी देऊ. आणि मी प्रामुख्याने आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की प्रभाग क्रमांक आठ मधल्या बऱ्याचशा गोष्टींना आम्ही त्यांना सेंट्रलाइज केल्यात. प्रभाग क्रमांक आठ मधून जर आपल्या मतदार बांधवांनी आम्हाला प्रचंड बहुमत निवडून दिलं, ते निवडून जर दिलं त्यांना मी एक हे सांगतो की आमचं संपूर्ण आयुष्य आम्ही त्यांना समर्पित करू.
ताई, तुम्ही आता सांगितलं तुम्ही एक सर्वसाधारण घरातली स्त्री आहात, तर आज एक सर्वसाधारण घरातली स्त्री राजकारणात उतरली आहे, तर त्यासाठी तुमच्या घरच्यांचा पाठिंबा तुम्हाला कसा मिळतो आणि आव्हानं तुम्हाला काय झेलावी लागतात?
मी खूप सर्वसाधारण घरातली स्त्री आहे. मला काय काय प्रॉब्लेम्स झेलावे लागतात ते माझं मला माहिती आहे, कारण की प्रचार करायचं, घरातलं बघायचं, मुलांचं बघायचं, जसं जसं मला टाईम मिळतो तसं तसं मी प्रचार करायला जाते आहे. आणि माझ्या घरच्यांचा मला खूप सपोर्ट आहे, खूप सपोर्ट करतात माझे आई वडील. मी राजमाता जिजाऊ यांचं प्रेरणा घेऊनच या राजकारणात उतरलेली आहे. त्यांची प्रेरणा घेऊन मी कामं करणार आहे.
आत्ताच आपण तुम्ही म्हणाला म्हणालात की तुम्ही एक सर्वसाधारण घरातल्या स्त्री आहात, मग आता तुमच्या प्रभागातील, तुमच्या वॉर्डमधील सर्वसाधारण महिलांसाठी तुम्ही काय असा विचार केलाय करायला?
महिलांसाठी मी खूप विचार केलेला आहे. महिलांना मी सुरक्षतेबाबतीत विजया शक्ती विजया पथक असं आम्ही निर्माण करणार आहे. आणि नाही म्हटलं तर कुठेतरी असे सी सी टी व्ही कॅमेरे पण लावायचं माझं हे आहे की लावलं पाहिजे आपण. आणि छोटे छोटे उद्योग महिलांना, आता त्या दिवशी माझ्याकडे एक महिला आली, ती मला म्हटली मला काहीतरी, ती काय शिकलेली वगैरे नव्हती अशी, पण ती मला म्हणत होती मला काहीतरी काम पाहिजे कविता, मला काहीतरी काम हवं आहे, थोडंफार मिळेल का असं छोटं घरात, कारण की तिची मुलं सांभाळून, कारण की तिची मुलं लहान आहेत खूप, ती सांभाळून मला असं घर घरात काहीतरी काम करता येईल का, मग अशा ह्याच्यावरती मी जास्त लक्ष देणार की घर बसून महिलांना काय काम देता येईल ह्याच्यावरती मी जास्त विचार करणार.
अगदीच. आणि मग तुम्ही कुठले असे कार्यक्रम किंवा असं उद्योग शक्तीचे काय एक्झिबिशन वगैरे असं प्रदर्शन वगैरे तुम्ही भरवणार आहात?
करणार ना मी असे एक्झिबिशन वगैरे भरवणार मी महिलांसाठी. आता बचत गटाचं काय असतंय, बचत गट जे आहे त्याचं त्याच्यानुसार म्हणजे अजून काय काय जे जेवढं करता येईल तेवढं कार्यक्रम मी करणार महिलांसाठी. आणि त्या महिलांनी मला येऊन सांगायला पाहिजे, त्यांनी मला स्वतः भेटलं पाहिजे की आम्हाला असं करायचं असं करायचंय, तसं ती त्यांच्यानुसार आम्ही त्यांना सगळे हे करू.
आताचं राजकारणातलं वातावरण तर तुम्ही पाहत आहात, खूप प्रमाणात पक्षप्रवेश येत होत आहेत, कोणी इकडचं तिकडे जात आहे तर तिकडचं इकडे जात आहे, तर ह्यावर तुमचं काय मत आहे?
खरं तर या राजकीय पुढाऱ्यांनी ना बदलापूरमधल्या प्रस्थापित राजकीय पुढाऱ्यांनी त्यांच्याच कार्यकर्त्यांना भ्रमात ठेवले. ते कार्यकर्ते इतके कन्फ्युज झालेत की अरे लोकसभेला आपण एकत्रित प्रचार केला, विधानसभेला आपण एकत्रित प्रचार केला आणि आज जेव्हा आपल्या शहराच्या निवडणुका, ही शहराच्या निवडणुका या निवडणुका असतात कार्यकर्त्यांच्या असं म्हटलं जातं, परंतु इथं सुद्धा नेत्यांनाच उभं केलं गेलंय. म्हणजे कार्यकर्त्यांना फक्त चटे उचलण्याचं काम त्या लोकांनी सोपवलंय. तर कार्यकर्त्यांना मला उद्देशून आपल्या मार्फत सांगायचं आहे की त्या कार्यकर्त्यांनी ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे की जे राजकीय पुढाऱ्याने तुमचा फक्त आतापर्यंत वापर केला, स्वतःचा वापर तुम्ही होऊ देऊ नका. आज तुम्ही हा विचार करा की तुमचा राजकीय पुढारी तुम्हाला ज्या गोष्टी देतोय त्या गोष्टी तो स्वखर्चाने किंवा स्वकमाईने देत नाहीये, तो आपला तुमचा आणि माझा जो आपण मेहनत करून जो आपण टॅक्स भरतो तो टॅक्सचा पैसाच आपल्याकडे परत रिटर्न केला जातो, तो पण कमी प्रमाणात. त्याच्यामुळे आपला हक्क काय, आपलं मूलभूत सुविधा काय, आपल्या कुटुंबाची खरी गरजा काय, याचा जाणीव ज्या कार्यकर्त्याला होईल तो कार्यकर्ता नक्की त्या गोष्टीचा विचार करेल की आज आपण पाहत असाल की कशा प्रकारे फक्त इथं घराणेशाही चालू आहे. काही मोजक्या कुटुंबानेच पूर्ण अर्ध फोर्टी नाईन पैकी आपण पाहिलं तर पंचवीस ते सव्वीस उमेदवार हे फक्त मोजक्या कुटुंबातले.
म्हणजे इथं फक्त आपण घराणेशाही चालवायची आहे का? ही बदलापूर नगरपालिका ही प्रायव्हेटाईज झाली आहे का? त्याच्यामुळे आपण सामान्यांनी हा विचार केला पाहिजे. आणि आज मी मी स्पष्टपणे सांगतो की इथे कसं झालंय की भरपूर लोक आज उघडपणे बोलायला घाबरतायत, परंतु आम्ही असे लोक आहोत ना की आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आदर्शांना डोळ्यासमोर ठेवतो. त्याच्यामुळे आमच्या मनामध्ये कसलीच भीती नाहीये. शेवटी शेवटी काय करतील, मारून टाक, त्याच्या पलीकडे काय करणार नाहीये. परंतु हा विचार जो आहे महापुरुषांचा, त्या महापुरुषांच्या विचारांना प्रेरित होऊन आम्ही हा निर्णय घेतलाय की या निवडणुकीमध्ये लोकांना आपण दाखवून द्यायचंय की तुमच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, आज हे लोक तुमच्या समोर येतील, पाचशे देतील, हजार देतील, दहा हजार सुद्धा देतील, पण ते दहा हजार तुम्हाला पाच वर्षात तुम्हाला कसे लोक तुमच्याकडून वसूल करतील याची जाणीव तुम्हाला सुद्धा नाहीये.
तुमचाच पैसा तुम्हाला पैसा तुम्हाला मिळतोय, दिला जातोय,
आज तुमचाच पैसा तुम्हाला दिला जाणार आहे, म्हणजे त्याचा पण तुमचा पैशाचा एक टक्का पण नसणार तो जो तुम्हाला मिळणार आहे तो. मी तर बोलतोय बिंदास घ्या, जे तुमच्याकडे येईल ना हक्काने लक्ष्मीला, जसं आपण म्हणतो की लक्ष्मीला आपण हे नसतं ठुकरवायचं नसतं, बिंदासपणे घ्या.
कारण की तो तुमचाच कारण की तो तुमचाच पैसा आहे, बिनधास्त घ्या.
तो पैसा असणार तो आपला, तो पैसा तुम्ही बिंदास घ्या. परंतु एक लक्षात ठेवा, ह्याच्यानंतरचे पुढचे पाच वर्ष आपल्याला आपला वापर होऊन द्यायचा आहे का आपल्या विचारांचा, आपल्या मनातला आणि आपल्या मराठी अस्मितेला जपणारा राजकीय पक्ष तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची मशाल चिन्ह असलेला पक्ष, या चिन्हावरती आपण बटन दाबून आपल्या जास्तीत जास्त उमेदवारांना आपण निवडून कसं देता येईल ह्याचा प्रामुख्याने आपण विचार केला पाहिजे. आणि राहिला प्रश्न प्रभाग क्रमांक आठचा, मॅडम, प्रभाग क्रमांक आठ मध्ये आज खरंच मी पाहतो ना की खूप गरज आहे, कारण की प्रभाग क्रमांक आठ मध्ये दोन हजार अठरा दोन हजार पंधराला जी शेवटची निवडणूक झाली त्याच्यामध्ये जो आधी प्रभाग क्रमांक आठ मध्ये एक परिसर होता जो म्हणजे गणेश नगरचा परिसर होता, तिकडे झाली बिनविरोध निवडणूक झाली होती. त्याच्यामुळे तिकडच्या लोकांना मतदानाचा अधिकार मिळाला नव्हता दोन हजार पंधरा साली. दोन हजार पंधराला प्रभाग मानवपार्कच्या परिसरामध्ये खूप काटेकोरपणे निवडणूक झाली आणि एकदम एंड मोमेंटला डिसिजन झालं, त्याच्यामुळे त्या लोकांना निर्णय घ्यायला वेळ मिळाला नाहीये. ही वेळ तुमच्याकडे दहा वर्षानंतर येते, तर ही वेळ आता दहा वर्षानंतर येणार ना, तुम्हाला हा जो अधिकार मिळतोय मतदानाचा, ह्याचा आपण प्रत्येक मतदाराने मी विनंती करतो की आपण बारकाईने विचार करा. आम्ही तुमच्यातलेच आहोत, आम्ही इतरांसारखे एसी मध्ये फिरणारे, एसीच्या काचेमध्ये राहणारे नाही आहोत. तुम्ही जे प्रॉब्लेम आज फेस करताय ते म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम असेल, विजाचा वीज खंडन होतं त्याचा प्रॉब्लेम असेल, विविध प्रॉब्लेम्स असतील. आज आपल्या विभागामध्ये शासकीय रुग्णालय नाही, त्याच्यामुळे प्रायव्हेट रुग्णालय जे त्यांच्या मनाला वाटेल ते बिल लावत चालले. आज आपल्या तिकडे शासकीय हे नाही येत, शाळा नाहीत आपल्या विभागात, त्याच्यामुळे प्रायव्हेट शाळा ज्या आपल्या विभागात येतात त्यांनी जर तुमच्या मुलांनी जर उद्या आपल्याला काय कारणास्तव फीस भरता नाही आली तर आपल्या मुलांना परीक्षेपासून वंचित ठेवलं जातं, म्हणजे शिक्षणापासून वंचित करायचा त्यांचा डाव आहे. या अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला बोलण्यासारख्या. आम्ही एक विजन घेऊन चाललोय. आता येत्या दोन तीन दिवसामध्ये आमचा जाहीरनामा सुद्धा आम्ही हे करतोय, त्याच्यामुळे आमच्या जाहीरनाम्यामध्ये असे मुद्दे असतील. आम्ही आमचा जाहीरनामा लवकर प्रसारित का नाही केलं, कारण की आम्हाला माहिती आहे हे लोक कॉपी पेस्ट करतील, कारण की हे कसं कॉपी पेस्ट करणारे लोक आहेत. त्याच्यामुळे आम्ही आमचा जाहीरनामा येत्या दोन दिवसामध्ये आम्ही जाहीर करणार आहोत. आमच्या जाहीरनाम्यामध्ये असे मुद्दे आहेत की जे मुद्द्यांचा हे लोक विचार सुद्धा करू शकत नाही, ते यांना जमणारच नाहीयेत. त्याच्यामुळे ते विचार करून आम्ही तुमच्या समोर येतोय. एकच अपेक्षा आहे की तुमचा मतदानाचा अधिकार तो तुम्ही आम्हाला द्याल, हीच अपेक्षा आम्ही करतो.
आणि सोबतच आता पक्षप्रवेशाचा झाल्यावरती निलेश थिटे आणि चित्रा थिटे यांचा आत्ताच नुकताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश झालेला आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल, त्यांना कशा शुभेच्छा द्याल?
नाही, कसं आहे माहिती आहे का, मी तुम्हाला म्हटलं ना, आज आम्ही सुद्धा ज्या तिसरी आघाडी आम्ही स्थापन केली होती, तिसरी आघाडी स्थापन केल्यानंतर आम्ही सर्वसामान्य उमेदवार जे असतील ते सर्वसामान्य असतील, त्या सर्वसामान्य उमेदवारांना आम्ही पहिले संघटित केलं. त्यानंतर आम्ही हा विचार केला की कुठे ना कुठे ते राजकीय गोष्टीमध्ये आपण जात असताना आपल्याला एक निशाणी लागते आणि जो आपल्या विचाराने चालणारा व्यक्तिमत्व असेल, आणि त्यावेळी खुद्द आम्हाला उद्धव साहेबांनी आम्हाला स्वतः मातोश्रीवरती बोलवलं. आमचे काय प्रमुख मंडळींसोबत आम्ही ते मातोश्रीवरती गेलो, आम्ही साहेबांसंग आम्ही बोलणं केलं. साहेबांनी सुद्धा आम्हाला सेम सांगितलं की वैभवजी, आम्ही सुद्धा ह्याच विचारांच्या आहोत की आम्हाला सुद्धा सर्वसामान्य उमेदवार हवेत, कारण की ज्या लोकांवरती आम्ही विश्वास केला होता एका काळी, त्या लोकांनी आमच्यासोबत गद्दारी केली, त्याच्यामुळे आम्हाला आज प्रामाणिक आणि सर्वसामान्य स्वच्छ उमेदवार आम्हाला हवेत. त्या कारणास्तव तुमचे उमेदवार जे कोणी असेल सगळे उमेदवारांसोबत तुम्ही आमची मशाल हातात घ्या आणि त्या निवडणुकीसाठी तुम्ही मशाल चिन्ह घ्या, त्यामार्फत तुम्ही लढा. राहायला पण थेटे साहेबांचा ते आमचे चांगले मित्र आहेत आणि अशा चांगल्या लोकांनीच मी येतं म्हणतो, असे अजून जे कोणी चांगले असतील ज्यांनी ज्या लोकांना संधी नसेल मिळाली निवडणूक लढण्याची यावेळी सुद्धा, पण त्यांनी चांगल्या लोकांना साथ देणं गरजेचं आहे. कारण की ही लढाई फक्त आमची एका दुसऱ्यांची नाही, ही लढाई आपल्या सर्वसामान्यांची आहे. आज सर्वसामान्य वर्सेस प्रस्थापित यावेळी विचारांची लढाई होणार आहे. ज्यावेळी आपण म्हणतो आपल्या घरी आपण छत्रपती शिवरायांचा फोटो लावतो, आपण बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावतो, ते फक्त फोटो लावून फोटो न लावता त्यांच्या विचारांविरुद्ध हे पैशावाल्यांची लढाई आहे आज. तर आपल्याला ठरवायचंय की आपल्याला या महापुरुषांच्या विचारांकडे जायचंय या पैशावाल्यांकडे जायचंय, तो निर्णय आपल्या प्रत्येकाचा असणार आहे.
तर तुमच्या आधीच्या नगरसेवकांपेक्षा तुम्ही कोणकोणते वेगळे कामं कराल तुमच्या प्रभागात?
सर्वप्रथम तर आमच्या जाहीर, जसं मी तुम्हाला म्हणालो की आमचा जाहीरनामा इथं दोन दिवसात प्रसारित होणार आहे. आमच्या जाहीरनाम्यामधले एक खूप मोठं पॉईंट आहे, त्याचं तुम्हाला मी थोडक्यात फक्त एक हे सांगतो, हे डिस्क्राईब करतो त्या पॉईंटला. आम्ही एक विचार केंद्र निर्माण करतोय आपल्या प्रभागामध्ये. जसं आपण आज पाहत असाल की कशा प्रकारे राज्य सरकारमार्फत किंवा केंद्र सरकारमार्फत जाती जातीमध्ये विभाजित करून जाती जातीमध्ये जे काही भांडण लावण्याचं जे काही कटकारस्थान सुरू आहे, त्या कटकारस्थानला आपल्या बदलापूर शहरामध्ये त्या कटकारस्थान येऊ नये, कारण की आपलं बदलापूर शहर जे आहे हे छत्रपती शिवाजी महाराज असो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आपली बदलापूरची भूमी आहे. आणि त्या कारणास्तव आपल्या बदलापूरमध्ये कुठेही जातीच्या जातीच्या मुद्द्यावर कुठेही विभाजित कोणी होऊ नये, त्या कारणास्तव आम्ही आमच्या विभागामध्ये एक विचार केंद्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार केंद्र आम्ही स्थापन करतोय. ज्या विचार केंद्रांमध्ये या महापुरुषांच्या विचारांची देवाणघेवाण केली जाईल, या महापुरुषांच्या विचार लोकांपर्यंत घराघरापर्यंत पोहोचवले जातील. आणि आतापर्यंत हा विचार मी तुम्हाला स्टॅम्पवर लिहून द्यायला सुद्धा तयार आहे, हा विचार आतापर्यंत एकही राजकीय पक्षाने केला नसेल किंवा ह्या पक्षापर्यंत हा विचार आला सुद्धा नसेल. कारण यांना काय वाटतं जाहीरनामा यांच्यामध्ये काय असतं, फक्त आम्ही हे करेल, मी ते करेल, मी हे करेल. पण लोकांना मला सांगायचं आहे की हे लोकांना तुम्ही एक एक वेळ संधी दिली तर यांना त्या पाच वर्षामध्ये यांना ते कामं करता आली नाही त्यांच्या जाहीरनाम्यातली, हे पुढच्या पाच वर्ष कसे करतात याची गॅरंटी काय? त्याच्यामुळे मला लोकांना हे सांगायचं की आम्ही तुमच्या समोर एक खूप मोठं प्लॅन घेऊन आलो.
त्याच्यामुळे लोकांनी त्याचा स्वीकार करावा, कारण की आम्ही जो प्रभाग क्रमांक आठचा जो मॉडेल आम्ही आमच्या डोक्यात सेट केलाय तो कधी पूर्ण आम्हाला पूर्ण करता येईल ज्यावेळी लोक आम्हाला संधी दिले त्यावेळी. आणि मला निश्चितपणे माहिती आहे ज्याप्रमाणे आम्ही आमच्या प्रभागात आज फिरतोय, लोकांचा जो प्रतिसाद आहे, लोकांना सुद्धा नवीन चेहरा हवा आहे, लोकांना सुद्धा हेच चेहरे नको. लोकांचं काय म्हणणं आहे, अरे लोकसभेला लोक एकत्र होते, विधानसभेला लोक एकत्र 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 होते, आणि ह्याच्यामध्ये असे काय भांडणं झाले, लोकांना सगळं स्पष्टपणे कळतंय. त्याच्यामुळे लोकांना सुद्धा नवीन चेहरा हवाय आणि लोकांना माहिती आहे की कुठे ना कुठेतरी आज आपल्या दुःखासुखात फक्त येऊन दिखावा करणारे कोण आणि खरं दुःख सुखाची जाणीव असणारे लोक कोण, आम्हाला त्यांच्या दुःख सुखाची जाणीव आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या मनात जाणू शकतो. जे लोक फक्त दिखावा करायला येतात, दोन मिनिटं उभं राहतात, दोन मिनिटं निघून जातात, ते दिखावा करायला लोक लोकांना नको आहेत. लोकांनी निश्चय केलाय की आमच्या प्रभागामध्ये आता आपण जर पाहिला एकही, तुम्ही लोकांसुद्धा विचारलं काय काम झालं, एकही काम झालं नाहीये. प्रभाग क्रमांक आठ मध्ये आतापर्यंत एकही काम झालेलं नाही जे लोकांचं आपण बोलू शकतो, लोकांसाठी केलेलं आहे. कामं कोणते झाले ते फक्त टेंडरचे कामं असतात, टेंडर घ्यायचे नगरपालिकेचे पैसे फक्त ठेकेदारांचे कामं झाले, ह्याच्या व्यतिरिक्त एकही सामान्यांचं काम झालेलं नाही.
तर आता मी विचारेन की तुमचा ताई येणाऱ्या पाच वर्षाचा विकासाचा आराखडा काय?
मी उत्सुक आहे तुम्हाला सांगायला, पण आमचा जाहीरनामा जो आहे तो दोन दिवसांनी येणार आहे, तेव्हा तुम्हाला कळेलच सगळं.
सर आपला?
आमचा खरं तर जाहीरनामा मॅडम हा खूप युनिक असणार आहे आणि युनिक ह्या कारणास्तव कारण की बघा आम्ही पहिल्यांवेळी ही निवडणूक लढतोय आणि आम्ही स्वतः एका काळी मतदार होतो. ही निवडणूक लढण्याबद्दल आम्ही सुद्धा एक मतदारच होतो. त्याच्यामुळे आमच्या अपेक्षा काय होत्या आणि आमच्या प्रतिनिधींनी काय पुरे केल्या का नाही केल्या ते आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे एक मतदार म्हणून माझी अपेक्षा काय असली पाहिजे, आम्ही ते डोळ्यासमोर ठेवून आम्ही आमचा जाहीरनामा तयार केला की एका मतदारा मतदाराला त्याच्या विभागामध्ये काय काय अपेक्षित आहे. एका मतदाराला काय लागतं की कुठे ना कुठेतरी आपल्या विभागामध्ये एक शासकीय रुग्णालय असावं जिथे कमी दरामध्ये आपण आपल्या कुटुंबामध्ये कोणत्या व्यक्तीला काही प्रॉब्लेम झाले तर तिथे आपण त्यांना घेऊन जाऊ शकतो, हायटेक रुग्णालय ते पण. कारण की आज जर आपण बदलापूरमध्ये पाहाल तर बदलापूरमध्ये शासकीय रुग्णालय लांबच राहिलं, त्याची अवस्था अशी झाली की तिकडे आपण कोणीच जात नाही आणि त्याच्यामुळे प्रायव्हेटाईज जे खासगी आपले आहेत रुग्णालय त्यांची पूर्ण इन्कम सोर्स वाढत चालली आहे. त्याच्यामुळे हे प्रकरण कुठे कुठे थांबले पाहिजेत. आणि जाहीरनाम्यामध्ये आम्ही स्पेशल हेच म्हणतो की प्रभाग क्रमांक आठचा जो विकास आराखडा आम्ही तयार केलाय त्या विकास आराखड्यामध्ये कुठे कुठे कोणत्या कोणत्या गोष्टी आम्हाला करायच्या आहेत ते आमचं पूर्णपणे ठरवून झालंय. फक्त एकच शेवटचा टप्पा आमचा राहिलाय की तो म्हणजे लोकांना हे सांगून द्यायचं की तुमच्या समोर एक ठाम पर्याय म्हणून आम्ही उभे राहतोय, तो पर्याय तुम्ही निवडा आणि तो पर्याय फक्त आमचा नसून तो पर्याय तुमच्या प्रत्येकाच्या भविष्याचा आहे. ज्या दिवशी तुम्ही मशाल या चिन्हावरती बटन दाबाल आणि आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी कराल त्यावेळी प्रभाग क्रमांकाचा आठचा सुवर्ण दिवस त्या वेळापासून सुरू हे तुम्हाला मी या क्षणाला ग्वाही देतो.
जरी तुम्ही आता तुमचा विकासनामा गुलदस्त्यात ठेवला आहे तरी तुमचा प्रचाराचा कसा प्रचार कसा करणार आहात तुम्ही, त्याची रूपरेषा सांगा.
प्रचार प्रचाराचा नारळ आम्ही उद्या म्हणजे बावीस तारखेपासून बावीस तारखेच्या सकाळपासून प्रचाराचा नारळ आम्ही फोडतोय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रमेशवाडी इथे येथील भगवती हॉस्पिटल समोर असं पूर्णकृती पुतळा जो आहे तिथे नतमस्तक तिथं मानवंदना देऊन तिथून आम्ही सुरुवात आम्ही करणार आहोत. कारण की होतं कसं, आपण ज्या देशात राहतो त्या देशाच्या संविधानाला सर्वप्रथम आपण नतमस्तक झालो पाहिजे. तिथून आम्ही सुरुवात करणार आहोत. आमच्या प्रभागात ज्या लोकांना, मोजक्या लोकांना आम्ही पहिलं प्रथमतः भेटणार आहोत. कारण की होतंय कसं, इतरांकडे कसं बलाढ्य पैसा आहे, त्यांच्याकडं विकत घेणारे माणसं आहेत, आमच्याकडे फक्त विचार आहेत. आमच्याकडे जे जे लोक विचारांनी स्वतः नेते ते आमचे आहेत, हे धरून आम्ही चाललोय. त्याच्यामुळे विचारांना आणि आम्हाला हे पूर्णपणे माहिती आहे की आमच्या प्रचारामध्ये ह्यांनी जे शंभर शंभर दोनशे दोनशे रुपये जे भाडोत्री माणसं बोलवले आहेत ना, त्यांच्यापेक्षा दुप्पट पटीने माणसं हे आमच्या प्रचारात असेल. कारण की आमचा प्रचार हा माणुसकीचा, आमचा प्रचार हा विचारांचा आहे. त्याच्यामुळे प्रचारानेच तुम्हाला समजून जाईल की कशा प्रकारे प्रभाग क्रमांक आठचं चित्र बदलणार आहे. आणि होतं कसं, भरपूरसे प्रसारमाध्यम मी पाहतोय की कुठे ना कुठेतरी म्हणतो ना आपण की आता तुम्ही कसं रोखठोकपणे प्रश्न करता, तीच आम्हाला अपेक्षा आहे की प्रसारमाध्यमांनी सुद्धा रोखठोकपणे त्या प्रसुत राजकीय पुढाऱ्यांना रोखठोकपणे प्रश्न केला पाहिजे. त्यांना हे सांगितलं पाहिजे की तुमच्यासमोर मोठं आव्हान उभं आहे. त्यांना त्यांना काय वाटतं की सर्व पैसे देऊन आम्ही लोकांना विकत घेऊ, हा जो भ्रम आहे त्यांचा, तो भ्रम तुम्हाला तोडायचा आहे. कारण की तुम्ही संविधानात एक प्रमुख स्तंभ म्हणून पत्रकारिता म्हणजे प्रमुख स्तंभ आहात. त्याच्यामुळे तुमच्याकडून सुद्धा मला हीच अपेक्षा आहे की आपण सुद्धा आम्हाला आता जशी साथ आहे तीच साथ तुमच्याकडून सुद्धा अपेक्षा आहे. आणि इथून पुढे प्रभागाचं भविष्य हे आम्ही ठरवलं निश्चितपणे प्रभागाचं जे काही आजचं चित्र आहे ते आम्ही नक्कीच बदलू. कारण की कुठे ना कुठे तरी आज प्रभाग क्रमांक आठला जो एक डाग लावला गेलाय की इथे तरुण पूर्णपणे वाया गेले, तिकडचा युवा वर्ग वाया गेला, तिकडं महिला सुरक्षित नाही. जसं मॅडमने पण मगाशी सांगितलं की आम्हाला आमच्या प्रभागामध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आम्ही सीसीटीव्हीचं इन्स्टॉलेशन करणार आहोत. म्हणजे कुठेही कोणती घटना घडणार नाही याचं पूर्णपणे लक्षात ठेवलं. सेकंडली, तिकडे पोलीस बीट्स वाढवलं जातात, म्हणजे पोलिसांचे जे पथक आहेत ते पथक आमच्या विभागामध्ये आम्ही तिकडं हे करणार आहोत, इन्स्टॉल करणार, जेणेकरून प्रभागामध्ये महिला सर्वप्रथम सुरक्षित राहिली पाहिजे. माझ्या माता भगिनी त्या प्रभागामध्ये सुरक्षित असेल म्हणजे माझं कुटुंब सुरक्षित आहे. त्याच्यामुळे आमच्या माता भगिनींना सुरक्षित ठेवण्याकरिता आम्ही एक प्लॅन बनवला आहे. आम्ही प्रामुख्याने आमच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा महिलांना सामोरे ठेवून जे का महिलांच्या मूलभूत गरजा आहेत त्या समस्यांना पुढे ठेवून आम्ही आमचा जाहीरनामा प्रसारित करणार आहोत.
सीसीटीव्हीचा मुद्दा तुम्ही आता उचललात, पण आपण बघू शकतो की सीसीटीव्ही हा टेक्निकल आहे, मग त्याला मेंटेनन्सची, त्याला त्याची देखभालीची गरज लागते, मग त्याच्यासाठी तुम्ही किती?
मॅडम नक्की नक्कीच नक्कीच. कसं आहे माहिती आहे का मॅडम, आता गेल्या दहा पंधरा वर्षापासून नगरपालिकेत जेव्हा आम्ही येणं आमचं होतं त्यावेळी खरं तर आपले डोळे फिरतात असं चक्र असे काही बजेट असतात आणि आपल्याला वाटतं की नगरपालिका आपली खूप गरीब आहे गरीब आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, सर्वात श्रीमंत नगर परिषद आपल्या राज्यातली ती म्हणजे बदलापूर कुळगाव बदलापूर नगर परिषद ही आहे.
आणि आज त्या शहरामध्ये जेव्हा आपल्याकडं आज आपण बोलतो की आपले काही नेत्यांमार्फत मोठमोठ्या घोषणा होतात की इथं मेट्रो येणार, इकडे ते येणार, मेट्रो मेट्रो तुमच्या नंतर तुम्ही आणा जेव्हा आणायचं असेल तेव्हा, परंतु ज्या मूलभूत गरजा आहेत, आज माझ्या विभागामध्ये माझी स्त्री ताट मानेने रात्री बेरात्री कधी जेव्हा तिला वाटेल स्वतंत्रपणे ती फिरली पाहिजे, अशी व्यवस्था मला निर्माण करायची, अशी व्यवस्था आम्हाला प्रभाग क्रमांक आठ मध्ये निर्माण करायची. राहिला प्रश्न बजेटचा ना, अहो आज मला सांगा, बजेट जो आपला नगरपालिकेचा बजेट असतो त्या बजेटमध्ये ज्या गोष्टीवरती खर्च केला गेला पाहिजे त्याच्यावर खर्च न करता फालतू गोष्टीवरती खर्च केला जातोय. आज मला सांगा, बदलापूर शहरामध्ये जे काही हे सिग्नल्स लावले गेले त्याची सध्या गरज नव्हती. सध्या गरज कसली आपल्याला होती ती म्हणजे सीसीटीव्ही कॅमेरेजची. प्रत्येक विभागा विभागात सीसीटीव्ही कॅमेरे लागणं गरजेचं आहे, जेणेकरून प्रकरण झाल्यानंतर रडत बसण्यापेक्षा प्रकरण कोणी केलं काय केलं ते आपल्याला माहिती पडलं असतं. जसं आदर्शचं मोठं प्रकरण आपल्या डोळ्यासमोर आहे. आदर्श प्रकरणामध्ये जसं आपल्याला माहिती पडल्यानंतर की सीसीटीव्ही कॅमेरेज बंद होते आणि एवढी मोठी शाळा, एवढी मोठी संस्था त्याचे सीसीटीव्ही कॅमेरेज बंद, ही म्हणजे ही खूप मोठं षडयंत्र आहे. त्या कारणास्तव षडयंत्र कुठेही पुढे आपल्या विभागात होऊ नये, त्या कारणास्तव सीसीटीव्हीचा मुद्दा आम्ही प्रामुख्याने ठेवला आहे. दुसरा प्रश्न, जसं मॅडम सांगितलं की सखी महिला बचत गट पण सुद्धा आम्ही सुरू करतो, जेणेकरून महिला सक्षमीकरणावरती आम्ही प्रामुख्याने भर देतोय. कारण की ज्या घरातल्या, कारण की आपण ज्या राज्यात राहतो त्या राज्यामध्ये जसं मगाशी मॅडम म्हटलं की राजमाता जिजाऊ, राजमाता जिजाऊ होत्या म्हणून छत्रपती शिवराय आपण पाहू शकलो. छत्रपती शिवरायांनी मातांमध्ये राजमातांमध्ये जो काही आदर्श पाहिला आणि त्या विचारावर छत्रपती शिवराय चालले, त्याच्यामुळे आपण स्वराज्यामध्ये आज आपण राहतोय. त्या कारणास्तव माझ्या माता भगिनींनी त्यांची ताकद ओळखली पाहिजे. तुम्हाला आज ज्या प्रकारे हे लोक तुम्हाला शंभर दोनशे रुपये देऊन तुमच्या गरिबीचे जे काही मजाक उडवत आहेत की ज्या तुम्हाला दोनशे रुपये देऊ, तुम्हाला तीनशे देऊ, ठीक आहे, आज आपली आज आपली परिस्थिती त्याच्यामुळे आपण जातात, मला त्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही. परंतु तुम्हाला मी ठामपणे सांगतो, माझ्या विभागामधल्या प्रत्येक स्त्रीचा मान सन्मान राखणं हे माझं पहिलं कर्तव्य असणार आहे. त्याच्यामुळे उद्या अशी माझ्या कोणत्या माता भगिनीवरती वेळ येऊ नये की दोनशे तीनशे रुपयासाठी माझ्या माता भगिनी लोक जे उन्हात फिरवत आहेत आज भाड्याने, हे मला प्रामुख्याने थांबवायचं आहे. कारण की त्या माता भगिनी म्हणजे माझ्या सुद्धा माता भगिनी आहे, त्याच्यामुळे ते प्रामुख्याने थांबलं पाहिजे. आणि त्याचा विचार त्या माता भगिनींच्या कुटुंबातल्या लोकांनी प्रथम केला पाहिजे की आज आपली बहीण, आपली आई दोनशे तीनशे रुपयासाठी यांच्यासाठी फुकट झेंडे घेऊन यांच्या मागे मागे पळतीये का, कारण कुटुंबाला ती थोडी मदत होईल म्हणून. त्याच्यामुळे हा खूप भावनिक विषय आणि या भावनिक विषयाचा विचार प्रत्येक विभाग मत विभागामधल्या मतदारांनी केला पाहिजे.
बऱ्याच विषयांवर आपण गप्पा मारल्या, पण एक महत्वाचा मुद्दा म्हणजे आपले मतदार. तर आपल्या मतदार बंधू भगिनींना तुम्ही काय एकाचा संदेश द्याल?
मी सांगेन की तुम्ही आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करा वॉर्ड क्रमांक आठ अ मधून, आणि आम्हाला एक संधी द्या, आम्ही त्या संधीचं सोनं करून दाखवू तुम्हाला.
मतदार बंधू भगिनींना तर मला ही विनंती करायची सर्वप्रथम की आपल्यापैकी बरेच जणांना माहिती असेल माझ्याबद्दल की खरं तर मला कोणत्या गोष्टी लाज वाटत नाही. माझी जी परिस्थिती ती परिस्थिती मी लोकांसमोर ठामपणे मांडतो. मी एका भाड्याच्या घरात राहतो, रेंटच्या घरात राहतो. माझी परिस्थिती कशी, मी या प्रवास का सुरू केला याचा पण एक मोठी कहाणी की आपण कधी वेळ आला तर नक्कीच ती मला लोकांसमोर, जनतेसमोर बोलेल. त्याच्यामुळे तुमचं जे काही आज आपण प्रॉब्लेम फेस करत आहात, जो प्रॉब्लेम मी स्वतः माझ्या फॅमिलीमध्ये फेस करत आहोत, आपण आपली फॅमिली फेस करते, त्या प्रत्येक प्रॉब्लेमला एक सोल्युशन आहे. पण ते सोल्युशन तो म्हणजे आपल्या मार्फत सोल्युशन आपल्याला मिळणार आहे. जर आपण विचार केला की आपल्याला जो अधिकार मिळाला संविधानामार्फत मतदानाचा, तो अधिकार जर आपण योग्यरित्या बजावला तरच आपण ते दिवस आपले बदलू शकतो. नाहीतर येणारा काळ हा आज भरपूर कठीण असणार, भयंकर असणार आहे. त्याच्यामुळे प्रभाग क्रमांक आठचा आपल्याला एक खूप मोठी सुवर्ण संधी आली आहे. भरपूरच्या गोष्टींना सामोरे आम्ही गेलोय. निवडणूक लढणं म्हणजे सोपी गोष्ट नसते, भरपूर गोष्टींना सामोरं जावं लागतं. त्याच्यानंतर आज आम्ही या टप्प्यापर्यंत पोहोचलोय की आज आमचा फॉर्म ऍक्सेप्ट झाला आणि आज आम्ही तुमच्यासमोर उमेदवार म्हणून उभे आहोत. त्याच्यामुळे तुमच्या समोर मी कळकळीची विनंती करतो की एकदा संधी आम्हाला देऊन बघा, नक्कीच त्या संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि एक असा मॉडेल आपण तयार करू ज्याची दखल फक्त आपलं बदलापूर शहराचं पूर्ण महाराष्ट्र राज्य घेईल, एवढं तुम्हाला मी ठामपणे सांगतो.
नक्कीच खूप धन्यवाद तुमचा आपल्या आमच्या स्टुडिओमध्ये आल्याबद्दल आणि नक्कीच तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्या चॅनलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.